नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी हवामान अभ्यासक नेता जाधव. आपण पाहणार आहोत 13 एप्रिलचा महाराष्ट्राचा हवामान अंदाज. सध्याचे लेटेस्ट सॅटेलाईट इमेजनुसार जर पाहिलं तर महाराष्ट्रातील बहुतांश भागामध्ये विदर्भ असेल तर मराठवाडा असेल, याच्यामध्ये सोलापूर, लातूर, नांदेड, याचबरोबर धाराशिव, वाशिम, शेगाव, अमरावती, अकोला या भागामध्ये ढगाळ परिस्थिती आहे. या भागामध्ये विजेच्या कडकडाटासह काही ठिकाणी आज गारपीट झाली आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. आज रात्रीही या भागामध्ये या भागामध्ये गारपीट होण्याची शक्यता आहे. याच्यामध्ये यवतमाळ असेल, चंद्रपूर असेल, नागपूरचा खालचा भाग या भागामध्ये आज रात्रीही गारपीट होण्याची शक्यता आहे. व काही भागामध्ये मुसळधार पद्धतीचा पाऊस पडण्याची शक्यता आहे व वाऱ्यांचा जो वेग आहे तोही 40 ते 50 प्रतितास इतका राहण्याची शक्यता आहे. IMDच्या अंदाजानुसार जर पाहिलं तर IMDने आज परत एकदा रिवाईज त्याचा जो फोरकास्ट तो केला होता. त्याच्यामध्ये बीड असेल, उस्मानाबाद असेल, लातूर, नांदेड, यवतमाळ, याचबरोबर चंद्रपूर आणि गडचिरोली या भागामध्ये ऑरेंज अलर्ट दिला होता. तसेच बीड, छत्रपती धाराशिव, याचबरोबर लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली, वाशिमचा काही भाग असेल या भागामध्ये गारपिटीची शक्यता त्या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. या ठिकाणी गारपीट ही आज चांगल्या पद्धतीने झालेली आपल्याला पाहायला मिळाली. काही ठिकाणी वाऱ्यांचा वेगही जास्त त्या ठिकाणी पाहायला मिळालं. हे आज आजचा फोरकास्ट आहे. याचबरोबर उद्याचा अंदाज जर पाहिला तर विदर्भातील संपूर्ण भागामध्ये याच्यामध्ये गडचिरोली असेल, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, नागपूर, वाशिम, याचबरोबर अमरावती असेल, अकोला, बुलढाणा, हिंगोली, नांदेड, तसेच परभणी, जालना, बीड, धाराशिव, लातूर आणि सोलापूर या भागामध्ये उद्या त्यांनी येलो अलर्ट जारी केला. या भागामध्ये लाईटनिंग थंडरस्टॉर्म होण्याची दाट शक्यता आहे. काही भागामध्ये एक दोन ठिकाणी म्हणजे बुलढाणा असेल, याचबरोबर नांदेडचा उत्तरेकडील भाग असेल, यवतमाळ, गडचिरोली, चंद्रपूर हा जो भाग आहे या भागामध्ये गारपीट होण्याची शक्यता आहे व त्या ठिकाणीही वेगवान वाऱ्यासह येणाऱ्या 24 तासामध्ये पावसाची शक्यता आहे. तसेच जळगाव असेल, याचबरोबर छत्रपती संभाजीनगर असेल आणि अहमदनगर, याचबरोबर पुण्याचा पूर्वेकडील भाग म्हणजे सासवड असेल त्या ठिकाणीही हलक्या पावसाची शक्यता आहे. याचबरोबर साताऱ्यातील खटाव, माण, तसेच सांगलीतील कवठेमहांकाळ, जत आणि आटपाडी, खानापूर हा उत्तरेकडील भाग, अतिउत्तरेकडील भाग असेल, याचबरोबर अतिपूर्वेकडील भाग असेल या भागामध्येही एक दोन ठिकाणीच लाईट रेन पडण्याची शक्यता आहे. त्या ठिकाणी जास्त जोरदार स्वरूपात पावसाची शक्यता नाही. मात्र याचबरोबर संपूर्ण खानदेश याच्यामध्ये नंदुरबार असेल, धुळे असेल, याचबरोबर नाशिक असेल आणि संपूर्ण पश्चिम किनारपट्टी म्हणजे कोकण किनारपट्टीचा संपूर्ण भाग, पालघर, ठाणे, मुंबई, कल्याण, याचबरोबर रायगड, पुण्याचा भाग असेल, सातारा, कोल्हापूर, तसेच सिंधुदुर्ग, रत्नागिरी हा संपूर्ण भाग असेल. या भागामध्ये कोणत्याही पद्धतीच्या पावसाची शक्यता नाही. हा जो सध्याचा पाऊस जो पडत आहे तो 1 ते 2 दिवस अजून असेल. मात्र संपूर्णपणे राज्यातून पाऊस हा परतणार नाही. काही भागामध्ये अधूनमधून हलक्या सरी आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर तापमानाचा का आपण जर विचार जर केला तर तापमानामध्ये चढउतार झालेले पाहायला मिळाला. कोकणातील संपूर्ण जो भाग आहे या भागामध्ये 30 ते 34 डिग्री सेल्सिअस राहू शकतो. तसेच पश्चिम घाट जो आहे सांगली, कोल्हापूर, सातारा, पुणे, नाशिक हा भाग या भागामध्ये 34 ते 36 डिग्री सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. व सोलापूर, लातूर, नांदेड आहे, याचबरोबर धुळे, नंदुरबार, जळगाव आणि चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ हा जो भाग आहे या भागामध्ये 40 ते 42 डिग्री सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. हे होतं उद्याचं हवामान अपडेट. जर आता आपण हवामान अपडेट या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.